श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, धन स्थिर होण्यासाठी, लक्ष्मी स्थिर होण्यासाठी, लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न व्हावी यासाठी लक्ष्मी मातेने स्थिर रूपाने आपल्या घरात वास करावा. त्याचप्रमाणे आपण घरातून बाहेर जाताना प्रत्येक आणि प्रत्येक काम आपलं व्हावं, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश यावं. भले आपला उद्योग असो, व्यवसाय असो किंवा आपला आपला नोकरी धंदा काहीही असो, प्रत्येक गोष्टीत आपल्याला यश यावं ही प्रत्येकाची इच्छा असते. जर निश्चित तुमचीही असणार आहे, माझी हीच इच्छा असते की आपण घरातून बाहेर पडताना ज्या कामासाठी बाहेर पडत असतो निश्चित ते काम आपलं पूर्ण व्हावं. तुम्हालाही जर तुमचं स्वतःचं काम पूर्ण व्हावं अशी जर इच्छा असेल तर निश्चित जी वस्तू आज मी तुम्हाला सांगणार आहे ही फक्त तोंडामध्ये ठेवा. ही वस्तू तोंडात ठेवायला तुम्ही सुरुवात केली की तुम्हाला साहजिकच स्वामीचा तर आशीर्वाद तुमच्या सोबत आहेच, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद तुमच्यावरती निरंतर कायमस्वरूपी राहील. माता लक्ष्मी ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये येईल त्यावेळेस तुमच्या घरातून कधीही काढता पाया घेणार नाही. भरभरून असे आशीर्वाद माता लक्ष्मी तुम्हाला देईल. पहा, बहुतेक वेळा असं होतं की घरामध्ये पन्नास हजार रुपये महिन्याला येतात, लाख रुपये महिन्याला येतात, परंतु ते कोठे जातात हेच कळत नाही. किती जरी पैसा आला तरीही महिन्याच्या अखेरीपर्यंत पैसा हा काही स्थिर राहत नाही किंवा पैसा टिकत नाही. महिन्याच्या अखेरीला आपल्याला कुणाकडून तरी उसनवारी, कुणाकडनं तरी उसनवारी किंवा कर्ज वगैरे घेऊन पैसे आणून आपल्याला आपलं जे काही घर परिवार आहे तो चालवावा लागतो किंवा उद्योग व्यवसाय चालवावा लागतो. म्हणजे बहुतेक वेळा काय होतं, आपले ग्रह दोष असतात किंवा आपले ग्रह फिरलेले असतात किंवा कोणती तरी, तरी बाधा आपल्याला जडलेली असते किंवा कोणता तरी नजर दोष म्हणा. पहा, आपण म्हणतो हा माझा तो माझा आणि सर्वांना माझी प्रगती देखवते असं नसतं. पहा, बहुतेक वेळा तर असं होतं आपली सुद्धा आपल्या स्वतःच्या उद्योगधंद्याला, आपल्या स्वतःच्या घराला आपली स्वतःची सुद्धा नजर लागते. त्याचप्रमाणे आपले जे काही नातेसंबंधातील लोक आहेत ही भलेही आपल्या तोंडावरती चांगले बोलत असू द्या, आपले मित्रपरिवार असू द्या, ते भलेही आपल्याला चांगलं म्हणत असू द्या, त्यांनी असं दाखवू द्या की हो बाबा तू खूप छान करतोय, तू पुढे चाललेला आहे, मला खूप छान वाटते. पण हीच लोक यांनाच आपली प्रगती जर देखवत नसेल, यांची जर नजर लागली तर ती पटकन निघतही नाही. तर ही नजर लागू नये, आपला उद्योग व्यवसाय स्थिर राहावा, त्यासाठी जी मी वस्तू तुम्हाला सांगणार आहे ही वस्तू फक्त तुम्हाला तुमच्या तोंडात ठेवायची आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पहा मसाल्याच्या साहित्याचे, अ, साहित्यातील जे पदार्थ आहेत, लवंग झालं, काळी मिरी झालं, त्याचप्रमाणे तमालपत्र झालं, अ, अ, च-, कोणतं सु-, अ, सॉरी सूर्यफुलं झालं, चक्रीफूल झालं, त्याचप्रमाणे, अ, काळा वेलदोडा झालं, अ, हिरवा वेलदोडा झालं, म्हणजे वेलदोडा म्हणजेच इलायची, असे भरपूर उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत आणि हे उपाय खरंच खूप गुणकारी आहे. तसंच तांत्रिक मांत्रिक जे काही आपण विलास करतो, जे काही उपाय, जे काही तोडगे करतो, त्या सर्वांमध्ये ह्या साहित्यांना खूप असं महत्त्व सुद्धा आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओ स्टार्ट करणार आहोत. सांगणार आहे कोणती वस्तू ती मला माहिती आहे, तुम्हाला ते जाणून घ्यायचे आहे. तत्पूर्वी एक सांगणं आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. त्याचप्रमाणे जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम सांगते, हा जो उपाय आहे हा उपाय इलायचीचा आहे. काही ठिकाणी इलायची म्हटलं जातं, काही ठिकाणी वेलची म्हटलं जातं, काही ठिकाणी वेलदोडा असंही म्हटलं जातं. हिरव्या हिरव्या रंगाची जी इलायची आहे, वेलदोडा आहे, हा तुम्हाला लागणार आहे. भरपूर असे आणून ठेवा. घरातील प्रत्येक व्यक्तीने जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम. पहा, जी इलायची आहे, हिरवी इलायची आहे, ही आरोग्यासाठी सुद्धा खूप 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 छान काम करते. त्याचप्रमाणे तुमचं युरेन्सी रिलेटेड युरेन्सी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम असतील, ज्या काही समस्या असतील, त्या समस्या दूर होण्यासही खूप असं प्रभावी काम इलायची करते. त्याचप्रमाणे तुमचं रक्त शुद्धीकरण करण्याचं कामसुद्धा इलायची करते. आणि आपणा सर्वांना माहिती आहे, माता लक्ष्मीला इलायची अतिशय प्रिय आहे. जेथे इलायचीचे उपाय केले जातात, तोडगे केले जातात, ज्या घरामध्ये इलायचीचे उपाय केले जातात त्या घरावरती लक्ष्मी मातेचा आशीर्वाद भरभरून कायमस्वरूपी राहतो. म्हणून आजचा हा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही अगदी लहान बाळापासून मोठे आजी आजोबा जे आहेत त्यांना जरी करायला सांगितलं तरी चालेल. काय करायचं आहे हो, फक्त इलायची घ्यायची आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवसापासून चालू करू शकता, कोणत्याही दिवसापासून, आठवड्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही ह्या उपायाला सुरुवात करू शकता. फक्त उपाय कसा करायचा ते सांगते. तुम्हाला सकाळी उठल्याच्या नंतर ना ब्रश वगैरे झाला तुमचा, तर ब्रश केल्याच्या नंतर ना तुम्हाला एक इलायची खायची आहे, सालीसहित खायची आहे. आता घरातील जी बाळं असतील ते नाही खाऊ शकत तर त्यांना तुम्ही चहाद्वारे दुधामध्ये उकळून जरी दिली तरीही चालेल, किंवा रवा वगैरे जे गोडाचे पदार्थ करणार आहात त्याद्वारे जरी त्यांना दिली तरी चालेल. परंतु जे आजी आपल्या घरातील जे आजी आजोबा आहेत किंवा तुमचे मिस्टर असतील, तुम्ही असाल, किंवा जे दादा ताई वगैरे जे कॉलेजला वगैरे जातात त्यांनी जरी खाल्ली तरीही चालेल. डायरेक्ट जर खाल्ली तर त्याचे इफेक्ट खूप गुणकारी होतात आणि खूप लाभ देऊन जातात. म्हणून तुम्हाला सकाळी उठलं, ब्रश वगैरे झाला की तुम्हाला ती इलायची आमुष्यपोटी खायची आहे. आमुष्यपोटी म्हणजे काहीही न खाता. आता तुम्हाला जर बेड टी घ्यायची सवय असेल, म्हणजे ब्रश न करता चहा वगैरे प्यायची सवय असेल, तर तुम्ही हा चहा पिण्यापूर्वी पंधरा मिनिटं आधी तुम्हाला ही इलायची खायची आहे. सॉरी, इलायची खाल्ल्याच्या नंतर ना तुम्हाला पंधरा मिनिटं काहीही खायचं नाही, पाणीसुद्धा प्यायचं नाही, पंधरा मिनिटं काहीही खायचं नाही. आणि त्यानंतर ना पंधरा मिनिटाच्या नंतर तुम्ही सुरळीतपणे तुमचं जे काही डिनर सॉरी डिनर चाललं, तुमचं जे काही ब्रेकफास्ट वगैरे आहे, चहा दूध वगैरे जे काही तुम्ही घेता ते तुम्ही घेऊ शकता. गरम पाणी तुम्ही जे काही तुमचं फॉलो करता रुटीन ते तुम्ही फॉलो करू शकता. परंतु काही खाण्यापूर्वी ब्रश केल्याच्या नंतर ना किंवा ब्रश करण्याच्या आधी जरी तुम्हाला खाणं शक्य असेल तर एक इलायची फक्त तुम्हाला खायची आहे. आता सोमवारपासून सुरुवात केली तर सोमवारी एक इलायची, मंगळवारी एक इलायची, परंतु बुधवारी बुधवारी मात्र तुम्हाला दोन इलायची खायची आहेत. एक सकाळी उठल्या उठल्या ब्रश केल्याच्या नंतर किंवा ब्रश करण्यापूर्वी, आणि दुसरी जी इलायची आहे दुसरी इलायची तुम्हाला सायंकाळी सहा सॉरी सात वाजण्याच्या पूर्वी, सायंकाळी सात वाजण्याच्या पूर्वी तुम्हाला दुसरी इलायची खायची आहे. बुधवारी फक्त दोन इलायची खायच्या, इतर दिवशी रोज एक एकच इलायची फक्त सकाळी खायची आहे. आता ताई विसरलो, सकाळी खाणं विसरलो, संध्याकाळी खाल्ली तर चालेल का? नाही. सकाळी खाई खायची जर तुम्ही इलायची विसरले तरी काही हरकत नाही, तो दिवस स्किप जरी झाला तरी काही हरकत नाही, तुम्ही दुसऱ्या दिवशी खाऊ शकता किंवा चहामध्ये दुधामध्ये जरी टाकून पिलात तरी चालेल, परंतु ती खायची गरज नाही, सालीसकट खायची गरज नाही. जर दिवसभरामध्ये तुम्हाला खायची सवय असेल तर निश्चित खाऊ शकता, माझं काहीही बंधन नाही. फक्त उपायासाठी सांगण्याचं तात्पर्य असं की सकाळी अमावस्येपोटी एक खायची आणि सायंकाळी सातच्या पूर्वी एक इलायची खायची. आता बुधवारी दोन इलायची का खायच्या, तर त्याचंही कारण असं आहे की जी इलायची आहे ही इलायची बुधाची कारक आहे, बुध ग्रहाची कारक इलायची मानलं जातं किंवा जो वेलदोडा आहे किंवा जी इलायची आहे ही इलायची बुध ग्रहाची कारक मानली जाते. तसेच लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, म्हणून बुध ग्रहाच्या दिवशी बुधवारी तुम्हाला दोन इलायची खायच्या आहेत. तुमच्या लक्षात निश्चित आलं असेल, बुधाचा कारक आहे म्हणून बुधवारी दोन इलायची खायची आहे. आणि त्यानंतर ना रोज तुम्हाला पुन्हा गुरुवारी एकच खायची, शुक्रवारी एक, एक एकच खायची. आता किती दिवस खायची पहा, कितीही दिवस खाऊ शकता, रोज जरी खायची सवय लागली तरी अतिशय उत्तम. सुरुवातीलाच सांगितलं इलायची शरीरासाठी खूप पोषक आहे, आयुर्वेदाचं काम इलायची करते. तुम्ही कंटिन्यू जरी सेवनामध्ये इलायची जर ठेवली तरीही चालेल. सालीसकट खाऊन पहा, तुम्हाला सहा ते सात दिवसात नाही तर तीन दिवसात, तीन चार दिवसामध्येच तुम्हाला स्वतःला इफेक्ट जाणवेल. तुमच्या जे काही युरिन रिलेटेड जे काही समस्या होत्या त्या समस्या हळूहळू कमी होताना दिसतील. तुमचा चेहरा वगैरे ग्लो होताना निश्चित तुम्हाला दिसेल. जे काही तुमचं सौंदर्य आहे तेही निश्चित तुम्हाला वाढताना दिसेल. खूप प्रभावी असं काम ही इलायची करते. म्हणून तुम्हाला घरातून बाहेर पडताना उठल्या उठल्यास एक इलायची खायची आहे. आता कसं होतं, काही वेळेस लक्षात राहत नाही खायचं, कामाच्या गडबडीत वगैरे नाही राहत, तर काय करायचं, एक डब्बाच करून ठेवायचा. एक डब्बा, छोटासा डब्बा करा, त्या डब्यामध्ये जरी इलायची भरून ठेवली, बसमध्ये कुठे तुम्ही ट्रेनमध्ये कुठे जिथे असाल तिथे एक इलायची तोंडात टाकली खाल्लं तरीही चालेल पहा. परंतु अमावस्येपोटी जर खाल्ली तर तिचा इफेक्ट खूप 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 छान आहे. तुमच्या मिस्टरांनाही हा उपाय करायला सांगा, तुमच्या आजी आजोबा असतील त्यांनाही सांगा. पहा आधी एक जण करून पहा, त्यांना जितके बदल जाणवतील त्यानंतर तुम्ही घरातील इतरांना जरी सांगितलं तरी चालेल, किंवा पहिल्या दिवसापासूनच सर्वांनी सुरुवात केली तरीही चालेल. उपाय खरंच खूप प्रभावी, खूप अनुभवसिद्ध आणि खूप गुणकारी आहे. निश्चित उपाय करून पहा. बुधवारच्या दिवशी इलायची खाताना काय करायचं तर ते सांगते. बुधवारच्या दिवशी बुधाचा कारक इलायची आहे म्हणून इतर दिवशी नाही हा, फक्त बुधवारी. त्या दोनही ज्या इलायची आहेत त्या दोनही इलायची तुम्हाला काय करायचं आहे, आता सकाळची इलायची तर तुमची आंघोळ झालेली नसणार, तरीही तुम्हाला काय करायचं आहे, हातामध्ये घ्यायची आहे. हातामध्ये घेऊन एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. पहा, अशी मूठ बांधा, मूठ बांधून तुम्हाला ओम श्रीम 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 या मंत्राचं पठण करायचं आहे. ओम श्रीम श्रीम श्रीम, ओम एकदा, श्रीम श्रीम तीन वेळा म्हणायचं आहे. ओम श्रीम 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 या मंत्राचं पठण करायचं. अकरा वेळा जमलं तर अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, किती वेळा तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा तुम्ही करू शकता, पण कमीत कमी अकरा वेळा करा. आता इथं बहुतेक कमेंट्स येतील की ताई आमच्याकडं आंघोळ झाल्याशिवाय देवघरामध्ये जात नाही, मग कसं करायचं? तर तुमच्याकडे जात नसतील तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुम्ही अगदी ब्रश केल्याच्या नंतर ना तुम्ही फक्त मनातल्या मनात जरी मंत्र म्हणलात ते इलायची हातात घेऊन तरीही चालेल, किंवा तुम्हाला तेही करणं शक्य नसेल तर सायंकाळी निश्चित तुम्ही स्वच्छ हातपाय वगैरे धुवून सातच्या पूर्वी मंदिराच्या समोर बसा. मंदिराच्या समोर बसून एक दिवा प्रज्वलित करा, धूप दीप अगरबत्ती जे काही असेल ते लावून घ्या. मंदिराच्या समोर बसा, एक इलायची हातामध्ये ठेवा, ओम श्रीम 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 असं तीन वेळा श्रीम श्रीम म्हणा. ओम एकदा म्हणायचं आहे, ओम श्रीम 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 असं म्हणायचं. ह्या मंत्राचं कमीत कमी अकरा, जास्तीत जास्त हवी त्या वेळा पठण करा. आणि त्यानंतर ही इलायची जी आहे सालीसहित तोंडात टाका, चघळून चघळून ती इलायची चावून खाऊन टाकायची आहे. सालीसकट खाल्लं तरी अतिशय उत्तम. तुमच्या घरातील जे कोणी आजी आजोबा असतील त्यांनाही या मंत्राचं पठण करून बुधवारच्या दिवशी ही इलायची खायला सांगायची. पहा, फक्त बुधवारीच तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे, इतर वेळेस करायचं नाही. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, निश्चित सांगितलेली सर्व माहिती समजली असेल तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जसं भरभरून प्रेम करत आहात तसंच भरभरून प्रेम या ताईवरती निश्चित करत चला. असंच प्रेम तुमचं कायमस्वरूपी राहू द्या. इलायची लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. तुमची लक्ष्मी माता स्थिर होण्यासाठी, तुमचं धन जे काही आहे ते स्थिर होण्यासाठी, धनाशी रिलेटेड, लक्ष्मीशी रिलेटेड ज्या काही समस्या असतील त्या समस्या सुटण्यासाठी ही इलायचीचा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या शब्दाला धार चढण्यासाठी सुद्धा इलायची अतिशय महत्त्वाची आहे. तुम्हाला चार चौघांमध्ये उठून दिसायचं असेल, चार चौघांमध्ये मान सन्मान हवा असेल तरीही तुम्ही घरातून बाहेर पडताना हा उपाय निश्चित करून पहा. तुमचं प्रत्येक आणि प्रत्येक काम एक हजार एक टक्का निश्चित होईल. तुमच्या शब्दाला धार चढेल, तुम्हाला कामधंद्यामध्ये किंमत दिली जाईल. लोक तुम्हाला विचारतील, बाबा असं काय झालं अपघात की तुझी एवढी सगळी प्रगती होत आहे. खूप गुणकारी असा उपाय आहे, निश्चित करून पहा. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.